गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव येथील इटियाडोह धरण हे चोवीस जुलै रोजी शंभर टक्के भरले असून ओव्हरफ्लो होत धरणाच्या सांडव्यावरून नऊ इंच इतका पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने त्या अनुषंगाने गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी इटियाडोह धरणाला भेट देऊन जलपूजन केले. या परिसरात लागवडीखालील क्षेत्रापैकी सुमारे एक लाख नव्वद हजार हेक्टर क्षेत्रावर धान पिकाची लागवड करण्यात येते. यंदाच्या खरीप हंगामात सुरुवातीपासूनच पावसाचा लहरीपणा कायम राहिला. परिणामी धान पिकाची लागवडही उशिरा झाली. दोन हजार चोवीस या वर्षीच्या जुलै महिन्यात एकोणावीस जुलै ते चोवीस जुलै दरम्यान झालेल्या सतत मुसळधार पावसामुळे अतिवृष्टी झाली. यामुळे खरीप हंगामात पूर परिस्थिती दिसून आली. खरीप हंगामातील शेवटचे सत्र सुरू असून मागील पाच ते सहा दिवसांपूर्वी आलेल्या दमदार मुसळधार पावसाने जिल्ह्यातील मध्यम प्रकल्प, मोठे धरण, जलयुक्त शिवार योजनेतील तलाव, बोडी, मामा तलाव आदींमध्ये जवळपास शंभर टक्के जलसाठा झाला. याचा प्रत्यक्ष लाभ धान पिकालाही झाला. त्यातच गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या गोठणगाव येथील इटियाडोह धरण हे शंभर टक्के भरताच सव्वीस जुलै रोजी जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांसह इटियाडोह धरणाचे शासकीय जलपूजन केले. तसेच गाढवी नदीच्या काठावरील गावांना आणि नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या सर्व संबंधितांनी काळजी घ्यावी असा सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. तर धरण शंभर टक्के भरल्याने उन्हाळी रब्बी हंगामाला गोंदिया, भंडारा जिल्ह्यासह गडचिरोली जिल्ह्यातील शेतजमिनीला धरणाचा पाणी दिला जात असतो. त्यामुळे शेतकरी देखील आनंदी झाले. आलेल्या पावसाने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. तर दुसरीकडे जलस्रोत निर्माण करणारे प्रकल्पही भरल्याने यंदाच्या हंगामात धान पिकाचे उत्पादन चांगले येणार अशी आशा वर्तवण्यात येत आहे. यावेळी जलपूजन कार्यक्रमाला जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्यासोबत अर्जुनी मोरगावचे उपविभाग अधिकारी वरुणकुमार सहारे, अर्जुनी मोरगावचे तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता कुरेकार, उपकार्यकारी अभियंता शेंडे, शाखा अभियंता सुनील राऊत, गिरेपुंजे तसेच महसूल विभाग आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.